ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप द्विधा मनस्थितीत टाकणारा आहे. तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतंय त्यांच्याबद्दल किंवा त्या त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं. त्यांनी मला ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला मी सामान्य आहे तुमच्यासारखीच, मी काही उत्तर देऊ शकत नाही. खूप अनुभवी आहेत यात जे व्हिडिओ बघणारे किंवा काय वाटतं तुम्ही तुम्ही कमेंट करून सांगा. पण आजचा जो अनुभव आहे त्या ताईंनी नाव किंवा गाव सांगायला नको बोललेले आहेत. तर त्या म्हणतात की आजवळ अकरा वर्ष मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि आईंचं खूप म्हणजे मनापासून जी जी सेवा केलेली आहे, खूप मनापासून सेवा केलेली आहे. आईंच्या कृपेनं माझ्या पूर्ण घराचं चांगलं झालेलं, म्हणजे मा माझे आई वडील खूप चांगल्या रीतीनं एकत्र आले. म्हणजे माझ्या आईवडिलांचे पण खूप आधी प्रॉब्लेम होते, पण आईंच्या कृपेनं आई माझे खूप आईंचं करायची आणि आईंच्या कृपेनं माझ्या आईवडील परत एकत्र व्यवस्थित चांगलं राहायला लागले. त्याच्यानंतर आमचे जे बारीक सारीक प्रॉब्लेम असायचे प्रत्येक प्रॉब्लेम आईंच्या कृपेनं सॉल्व्ह झाला. माझं खूप चांगलं शिक्षण झालं, बी एस सी झालं माझं. आणि त्याच्यानंतर माझे बी एस सी झाल्या झाल्या ल लगेच मला एक स्थळ आलं, खूप चांगलं, मा इंजिनियर माझा नवरा, खूप चांगलं घर, खूप सगळं चांगलं. म्हणून आम्हाला पण वाटलं, म्हणजे आई आईवडिलांना ल लक्षात आलं की आईनी जुळवून आणले असं त्यांना वाटलं. आणि लगेच शिक्षण झाल्या झाल्या आईनी कृपा केली असं वाटून त्यांनी लग्न केलं. आणि आधी खूप काही चौकशी केली नाही, बघितलं नाही नाही बाहेर, माझे काहीतरी भोग असतील त्या म्हणतात. तर त्या म्हणतात की लग्न झालं आणि पाच पाच दिवस, नव्याचे नऊ दिवस असं म्हटलं जातं आहे, पण ते नऊ दिवससुद्धा मला सुख नाही लागलं किंवा नऊ दिवससुद्धा मला हे नाही क केलं. आणि ज्यावेळेला लग्न झालं त्यावेळेला मी आईंच्या मंदिरमध्ये गेलेले होते. तर आईंच्या मंदिरमध्ये गेल्यानंतर तिथं मी पाया पडल्यानंतर आईंना म्हटलं की आई आणि तुम्ही जे ठरव ठरवले स्वीकारलेलं आहे, ॲक्सेप्ट केलेलं आहे, तर तुम्ही माझ्या लग्नाला या, मला आशीर्वाद द्या. आईंचा आश आशीर्वाद घेतला आणि मी आले म्हणला. खरं मला का कुणास ठाऊक मन अस्वस्थ वाटत होतं आणि ते आई असं जाणवून देत होत्या काय कुणास ठाऊक. आणि पाच पाच दिवस झाले लग्न, मी ज्यावेळेला माहेरी आले पाच दिवसानंतर येतात, लगेच मी दोन तीन दिवसातच मला परत बोलवलं होतं आणि मी लगेच आले परत सासरी. त्यावेळेपासून जो त्रास होता माझ्या घरात, त्या म्हणतात सासू सासरे दोघी नंदा, एका ननंदबाईचं लग्न झालेलं, ती घरी ती मा सासरी जात नव्हती आणि दुसरी नणंद शिकत होती.
आणि दीर, एवढे एवढी सगळी माणसं आणि माझा नवरा आणि मी, एवढी सगळी माणसं, एवढ्या मोठ्या फॅमिलीमध्ये मला माझं बी एस सी शिक्षण झालेलं, पण मल स्वयंपाक मला शिकवलेला होता, पण इतका स्वयंपाक नाही की ॲ ॲट अ टाईम मला वीस वीस पंचवीस पंचवीस चपाती भाकरी करावं लागतील एवढं मला जमत नव्हतं. आणि तरीसुद्धा मी करायची, पण एखादी भाकरी जळली किंवा एखादं काहीतरी करपलं, काय काहीतरी चुकीचं झालं तर मला अक्षरशः तोंडावर फेकलं जायचं. म्हणजे तोंडावर माझ्या भाकरी फेकले फेकलेली कितीतरी वेळा माझ्या सासूनं. तर हे असले प्रकार, अन्नाचा असा अपमान केलेला आणि तरीसुद्धा मला मग इतकं राग पण यायचा, मला आतून इतकं वाईट वाटायचं की काय अरे इतका अन्नाचा अपमान ज्या घरात होतोय त्या घरात लक्ष्मी वास कशी करायला लागलाय अजून, असं मला वाटायचं. आणि मला फार कधी मी घर घरी असले प्रकार बघितलेले नव्हते. माझ्या आईवडिलांचं आणि माझ्या आईवडिलांचं पण एकमेकांचं बरेच वर्ष पटत नव्हतं, पण असं नव्हतं. तर त्या म्हणतात हे असे प्रकार चालू असायचे. आणि देव्हाऱ्याजवळ मला जाऊ दिलं जायचं नाही, म्हणजे देवाची पूजा सुनेनं करायची नाही. आ देव्हाऱ्याजवळ मी समजा गेले तर एकदा सकाळचं असंच मी आंघोळ केल्यानंतर देव्हाऱ्याजवळ गेले तर माझ्या नंदेने एकदम जोरात ओर ओढलं मला जोरात, आणि इतका माझा हात दुखवला म्हणतात त्या. आणि इथं तुम्ही रात्र रात्रभर काय काय करणार आणि इथं देव्हाऱ्याजवळ काय करायला लागलास, आ आम पूजा करायची असली तर आमचं आम्ही करतो, असं असं ज्यावेळेला बोलले मला इतकं किळसवाणं वाटलं. त्या म्हणतात की म्हणजे काय किती घाणेरडे विचार आहेत या लोकांचे. आणि असं वाटलं म्हणूनच ही नांदत नाही आहे का काय असं माझ्या मनात आलं. पण आईंचे संस्कार असतात आपल्यावर म्हणलं, मी कधीही असं बोलून दाखवलं नाही, पण मला खूप ती गोष्ट लागली. आणि मला असं वाटायला लागलं आई जिथं ज्या देवाराच्या तिथं पाया पडायची मला सत्ता नाही, त्या घरात तुम्हाला मी कधीच आणू शकणार नाही. आणि अशा घरात तुम्ही मला आणून ठेवलं आहे की जिथं मला सत्ता नाही तुम्हाला तर कधीच नसणार आहे. आणि मी आईंबरोबर त्या दिवशी म्हणता इतके भांडले, मी मनातल्या मनात इतकं आईंना कोसलं, आईंना म्हटलं की बरबादी केली तुम्ही माझी, माझ्या सेवेचं मला हे फळ दिलं तुम्ही, इतके वर्ष सेवा करून घेतली माझ्याकडनं, तुम्ही तुमची सेवा केली नसती तरी बरं झालं असतं, आणि तुम तुम्ही माझ्या आयुष्यात आला नसताना तरी बरं झालं असतं, मी कुणाच्या तरी भरवशावर तरी राहिले नसते, तुमच्या भरवशावर मी राहिले आणि तुम्ही माझी बरबादी केली, असं मी बोलले आईंना. आणि आईंचा फोटो माझ्या पर्समध्ये ठेवलेला होता म्हणतात, मा माझ्या सगळ्या गोष्टींमध्ये आईंचा फोटो होता, माझ्या पुस्तकांमध्ये आईंचा फोटो, माझ्या पर्समध्ये मी काही काही पुस्तकं घेऊन आले होते म्हणता वाचनासाठी वगैरे.
तर त्या प्रत्येक पुस्तकात आईंचा फोटो होता आणि बालोपासना हे ते सगळं जे होतं मी सगळं एका कॅरीबॅगमध्ये भरलं आणि ती कॅरीबॅग अशी गुंडाळली म्हणतात त्या. आणि असं वाटायला लागलं की हे कुठंतरी निर्माल्यामध्ये टाकू काय, इतक्यापर्यंत माझे विचार खाली गेले. का तर फार मला बेकार वाटायला लागलं म्हणतात की ज्या घरात आपल्याला काहीच किंमत नाही आहे, देवाऱ्याजवळ जायची सत्ता नाही, म्हणजे ह्यांनी फक्त मोलकरीण आणल्या करून ह्यांना सून नको आहे असं माझं हे मला कळलेलं होतं म्हणतात. आणि असेच माझे म्हणजे प्रत्येक दिवस रडतच माझा जायचा. एक दिवस मी असं बघितलं नाही की मला समाधानाने हे केले. आणि नवरा म्हणणारा जो माणूस होता तो माणूस प्रत्येक गोष्टीला त्यांच्या होला हो, म्हणजे कधीच असं म्हटला नाही त्यानं, असू दे ती लहान लहान आहे किंवा असू दे चुकलं असेल तुम्ही पण थोडंफार हे करा. माझ्याकडून सगळी कामं करून घेतली जायची. मशीन असून मला धुणं हातानं धुवायला लावायचीत. त्यांनी माझं लग्न झाल्यानंतर घरात जी भांडीवाली होती ती भांडीवाली पण बंद केली. मशीन असून मला हातानं धुणं धुवायला लावायची आणि ते धुणं धुतल्यानंतर सुद्धा तू असलंच धुतलंयस तसलंच धुतलंयस असं करून नणंदसुद्धा मला येऊन मारायची. ह्या गोष्टी माझ्या मनाला इतक्या खटकायला लागल्या आणि कसं काय तरीसुद्धा मी तिथं राहिले, कसं काय मला माझं मन हे होत गेलं. आणि थोड्या ते थोड्या ह्याच्यासाठी माझा नवरा गोड बोलायचा आणि मला असं वाटायचं आज ना उद्या चांगलं होईल. आणि परत असं लक्षात यायचं की नाही आ आपली बरबादीच आहे. तरीसुद्धा मी संध्याकाळचा माझा जो नित्योपा सॉरी बालोपासना नाही, संध्याकाळचा माझा जो नित्योपासनेचा नेम होता तो मी कधी सोडला नाही. मी रोज रात्री नित्योपासना करायची. माझे माझे मिस्टर येतानाच ये एकदम वेळानं यायचे, त्यामुळं ती गोष्ट माझ्यासाठी चांगली होती म्हणतात की स्वयंपाक वगैरे सगळे करून घ्यायचे, पण नवरा जेवल्यानंतर मग जेव असं म्हणायचे. सगळीजण जेवून बसायचेत आणि त्यांनी येतानाच यायचीत म्हटले दहा साडेदहा कधी अकराला यायचीत. इंजिनियर माणूस पण एवढा वेळ काय करत होता विचारायची सत्ता नव्हती म्हणले. आणि यायचीत तर तोपर्यंत मी आठ ते नऊ संध्याकाळचं बालोपासना करून घ्यायची म्हणतात. ह्यांनी ह्यांना सगळ्यांना स म्हणजे साडेसहाच्या आधी स्वयंपाक करून ठेवा ठेवायला लागायचा म्हणतात. आणि हे जेवायचेच सगळे लवकर आणि मी मात्र आठ ते नऊ बालोपासना करून त्यांची वाट बघत बसायची आणि त्यांनी ज्यावेळेला दहा साडेदहा कधी येतील त्यावेळेला त्यांना वाढायचं आणि नंतर मग मी जेवायचं. हे असले प्रकार बघून मी कशी राहिले माझं मलाच आत्ता आश्चर्य वाटतंय म्हणतात त्या.
आणि मग माझी नित्योपासना तेवढी मी रोजच्या रोज करायची. नामस्मरण ज्यावेळेला स्वयंपाक करत असायची त्यावेळेला नामस्मरण करायची. माझा अनुग्रह तर झालेलाच नव्हता म्हणतात त्या तीन, तर माझ्या आईचा तेवढा अनुग्रह झालेला होता म्हणतात. आणि माझ्या बहिणीचा पण अनुग्रह लग्नाआधी झाला, पण माझा झाला नव्हता. त्यामुळं तर मला खूपच जास्त वाईट वाटायला की आई तुम्ही मला अनुग्रहसुद्धा दिलेला नाही आहे, म्हणजे तुम्हाला माझी बरबादीच करायची होती. मी नित्योपासना रोज म्हणायची, खरं रोज मी आईंना दोष द्यायची म्हणते ती. मी कधीही असं हे केलं नाही की आई तुम्ही म्हणजे मला माफ करा, ही गोष्टच मी बोलले नाही. का तर मी असं कधीच म्हटलं नाही की माझे प्रारब्धाचे भोग असतील. पण आज मी म्हणते की माझे प्रारब्धाचे भ भोग असतील, मागचं मागचं काहीतरी पाप असेल, आज मी म्हणता. खरं मी त्यावेळेला कधी म्हणत नव्हते. रोज आईंना दोष द्यायची, रोज आईंना बडबडायची, नमस्कार करून घ्या माझा, खूप चांगलं केले तुम्ही माझं, पण मी रोज नित्योपासना करते, तुम्ही मा तुम्ही फार चांगलं केले माझं, तुमच्यासारखे गुरु कुणाला नाही भेटा भेटावे, इतक्यापर्यंत मी आईंना बोललेले आहे म्हणतात ती म्हणतात त्या. आणि नंतर मग अशामध्येच मी प्रेग्नंट राहिले. आणि प्रेग्नंट राहिल्यानंतर तर मला इतका जास्त हे व्हायला लागलं आणि त्यात मला हे सगळं सहन होईना झालं. मी प्रेग्नंट राहिल्यानंतर तर माझ्या नंदेला असं कुणी म्हणावं नाही म्हणता, पण माझ्या नंदेला बघवेना झालं. असं एक प्रकारे तिला असं वाटायला लागलं की ही एवढ्या त्रासातसुद्धा संसार करायला लागलेली आहे आणि एवढ्या त्रासातसुद्धा नवऱ्याला तिनं आपलंसं केलं आहे कुठंतरी, असं वाटायला लागलं तिला प्रेग्नेंट झा मी राहिल्यानंतर. आणि मग तर नंतर त्यांनी मला इतकं टॉर्चर करायला सुरुवात केली की त्यांना असं वाटत होतं की हिला मूल होऊ नये आणि हिचं काही झालं तर हे मूल खाली व्हावं, असं बरेच प्रयत्न त्यांनी खूप टोकाचंसुद्धा गोष्ट केली माझ्याबरोबर. त्यांनी म्हणतात की माझं मूल जगू नये म्हणून. आणि हे ज्यावेळेला मला सम लक्षात आलं की माझं मूल मरावं किंवा मला मला काही हे व्हावं माझ्या मुलाला, हे त्या लक्षात आलं, त्यांनी करायचं प्लॅनिंग केलेलं आहे, त्यावेळेला मी ते घर सोडलं. मला मी एवढं डिसिजन घेतला की माझ्या मुलासाठी मला इथं नाही, मा जोपर्यंत प्रेग्नेंट मी मा जोपर्यंत माझं बाळ सुखरूप हे होत नाही तोपर्यंत ह्या घराची पायरी पायरी चढणार नाही. मी मी माझ्या नवऱ्याला सांगितलं. आज म्हणजे मी ज्यावेळेला घरातून निघणार होते त्यावेळेला नवऱ्याशी बोलले म्हणतात की ज्या घरात माझ्या माझ्या मुलाचंसुद्धा जगणं मुश्किल होईल किंवा ज्या घरात माझं मूल जन्माला येताना त्या आधो अपंग किंवा ते मूल मरावं अशी जिथं वासना असेल ना त्या घरात मी राहणार नाही. मी माझ्यासाठी माझ्यापर्यंत खूप सगळे त्रास सहन केले, पण माझ्या मुला मुलाला काहीतरी झालं तर मी तुलासुद्धा माफ करणार नाही, असं मी बोलले म्हणले माझ्या नवऱ्याला. आणि मी त्या घरातून बाहेर पडले. आणि त्या घरातून बाहेर पडल्यावर मला माहिती नव्हतं, मी म्हणजे माहेरी गेल्यावर म आई वडील कशाला जास्त घाबरतात तर आजूबाजूच्या लोकांच्या बोलण्याला. ह्या गोष्टी फार भयानक आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, समाजामध्ये, की एखादी मुलगी जर आली तर तिची सिच्युएशन किंवा हे समाज एवढं लक्ष देत नाही. आणि बरे असं बऱ्याच आईवडिलांचं हेच असतंय की लोक काय म्हणतील ह्याच्यासाठी मुली जाऊ देत आपल्या घरी असं वाटतंय. पण का काहीच जर अर्थ नसेल तर आपल्या पायावर उभं राहणं कधीही चांगलं. पण त्या म्हणतात की प प्रत्येक मुलीच्या आयुष्यात असं होत नाही. पण मी खंबीर निर्णय घेतला. आईच्या शेजारी आईला म्हटलं की मी तुझ्या घरी येऊन नाही राहत, पण एक महिनाभर मला आता हे कर, मला आसरा दे आणि मी रूम बघते. आणि मी लगेच जॉब पण बघायला सुरुवात केली आणि मी शिकलेले होते, मला जॉब मिळाला. आई किती म्हणत होती की इथंच राहा, डिलिव्हरी होऊ दे, इथंच राहा. नाही, पण मी शेजारी रूम घेतली. मला मला माझं हे हे करायचं नव्हतं, माझं ओझं बनून कुणाचं कुणावर राहायचं नव्हतं. त्यात माझ्या पोटात मूल वाढत होतं, त्यामुळं मला ओझं व्हायचं नव्हतं म्हणतात ती. पण आईनं सगळं मला पुरवलं आणि एवढ्या ह्याच्यामध्ये नवरासुद्धा माझा आला नाही की बाई चल तू म्हणून, हे तो आलाच नाही. आणि मी ते म्हणजे माझ्या पोटात वाढणारं मूल घेऊन मी जॉबला जात होते, घरी येऊन करत होते, पण उपासना मात्र मी रोज करत होते. फक्त देवारा आणला होता, एक गणपतीची छोटीशी मूर्ती, आणि ते आईनंच मला देवारा दिला होता. गणपतीची छोटीशी मूर्ती होती आणि आईंचा मा मागं फोटो होता. जे कृ त्या म्हणतात की जे कृष्ण मागं उभारलेला आईंचा एक फोटो आहे सिद्धारूढ स्वामींचा, ते ते म्हणजे माझ्या देवाऱ्यात आहे बहुतेक तसा असावा तो. तर त तसा फोटो मी फक्त लावलेला होता, बाकी काही नव्हतं माझ्या देवाऱ्यामध्ये. आणि रोज मी सकाळी उठलं की दिवाबत्ती करताना रडतच क केली जायची आणि संध्याकाळी आले तरी पण मी रडतच यायचे, का तर मला त्रास होत होता प्रेग्नन्सीमध्ये. आणि हे सगळं काम करून मन मनाला मानसिक जे स्वास्थ्य होतं म्हणतोय आपण ते मिळत नव्हतं. त्यामुळे टेन्शन यायचं की मुलावर काय परिणाम होईल काय माझ्या, ह्या सगळ्या माझ्या ह्याचा मुलावर काय परिणाम होईल काय, आपला संसार तुटला आहे आणि आता आपल्या पोटात मूल वाढतं आहे, हजार विचार यायचे. तरी पण उपासना नव्हती मी सोडली म्हणतात. सकाळची माळ पण करत होते आणि सं स्व स्वयंपाक करताना पण नामस्मरण आधीपासून करायची तसं करत होते. संध्याकाळची नित्योपासना करत होते. आणि आईच्या इकडं आल्यामुळं आई सारखी अधूनमधून यायची, जेवण वगैरे घेऊन यायची, पण मी तिचं घ्यायची नाही मला. आणि ह्या स्वभाव त्यांनी ज्यावेळेला बोलला, खरंच वाटतंय मलासुद्धा असं. मी म्हणजे शेजारी जरी आईवडील असले, माझेसुद्धा आईवडील शेजारी आहेत, पण रोज रोज घेणं, बहिणी आहेत माझ्या पण शेजारी, त्या खूप द्यायला हे करतात, पण मला रोज रोज घेणं मलासुद्धा ते कसं तरी वाटतंय. आणि हा स्वभाव असावा पण. मग त्यामुळं आईसुद्धा सारखी म्हणायची की का तू घेत नाहीस खाणं पिणं, तू रोज रोज का मी मी जेवण करून ठेवते, पण मला ते रुचायचं नाही म्हणतात त्या. आणि मी मग असं दिवस काढले. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला प्रेग्नन्सी एकदम जवळ आली त्यावेळेला काम करणं जमेनासं झालं. पण मी आईंच्या कृपेनं मी तो विचार आधी करून थोडेसे पैसे साठवून ठेवले होते. आणि नंतर आई म्हणायला लागली मला की हे बघ, तुझं बाकीचे सगळं स्वाभिमान वगैरे सगळं बाजूला, पण प्रेग्नन्सीचा पहिल्या प्रेग्नन्सीचा खर्च तर आईवडीलच करतात, म्हणजे आम्ही हौसेनं करणार ते, आणि तू ह्या गोष्टीमध्ये तरी हे करू नको. इतक्या महिन्यांमध्ये माझा नवरा फक्त एकदा आलेला होता आणि ते पण मी बोलत नाही म्हटल्यानंतर म्हणजे माझ्या आईकडं गेला आणि तिला तिला येता का विचारा, नाही बोलत मी, ती ये येणार नाही आहे, ते ती ती काय तुमचं तुम्ही बघून घ्या, ती काय येणार नाही असं वाटतंय असं म्हटल्यावर फक्त माझ्याबरोबर आला, दोन मिनटं बोलला, तू येणार आहेस का नाही, आणि तू काय करतास इतके दिवस, कशी राहिलीस, काय केलीस, हे काहीही त्यांनी विचारलं नाही, निघून गेला म्हणतात त्या सरळ. आणि नाहीतर बाळ कसं आहे आपलं, तू सोनोग्राफी करतेस का, महिन्याला दाखवतेस का, काही काही हे केले नाही, म्हणजे माझं मूल मी फक्त वाढवलं म्हणतात त्या. आणि त्याच्यानंतर दोन वर्ष झाले, माझं मूल चांगलं जन्माला आलं, आईंच्या कृपेनं प्रेग्नन्सी माझी नॉर्मल झाली. आईनं माझ्या खूप डिलेवरीत मला खूप साथ दिली, सगळं माझं केलं. आणि मी थोडंफार बचत करून पैसे जे ठेवलेले होते जॉबमधून ते ते मी थोडेसे माझ्या मुलाच्या बारशासाठी वगैरे हे केलं. आणि बारशा दिवशी मा बाहेरून कळल्यानंतर माझा नवरा आलाय आणि म मला न्यायला तू चल म्हणून. तर हे जे मला खटकणार खटकणारी गोष्ट होती, मी आईंच्या मार्गात जरी असले तरी मी संत नाही आहे म्हणतात त्या. मी सरळ म्हटलं की तुझा आणि माझा संबंध नाही आहे, मला फक्त तुझ्याकडनं डायव्होर्स पाहिजे, मला दुसरं काही कुठली गोष्ट नको आहे. हे मी त्याला त्याच वेळेला क्लिअर केलं. आणि तुझ्या घरात तर माझं मूल शक्यच नाही वाढणं, हे तुला आधी क्लिअर करून सांगते असं मी त्याला सरळ बोलले. तुझ्या घरात मला विष घालू शकतात आणि ह्या छोट्या मुलाला विष घालू शकतात, तर तू तुलासुद्धा कधीतरी विष घालतील तुझं चांगलं व्हायला लागल्यावर, हे लक्षात ठेव असं मी बोलले नवऱ्याला. आणि तिथून त्याला जा म्हणून सांगितलं, माझ्या इथून तू इथनं निघून जा असं बोलले. आणि त्याच्यानंतर तो गेला. त्याच्यानंतर मग मूल झाल्यानंतर एक दोन चार वेळा मुलाला बघितल्यानंतर त्याला काय वाटायला लागलं माहीत नाही, पण तो सारखा सारखा यायला लागला. पगार झाला की येऊन आईकडं पैसे द्यायला लागला. आणि हे असे मग आई आईला असं वाटायचं की ही आईंची कृपा आहे गं, कुठंतरी आई तुझ्यावर कृपा करायला लागल्या, तुझं चांगलं होणार आहे असं वाटायला लागलं. आणि तो येऊन पैसे देतोय आणि हे करतोय की मुलाला काहीतरी घ्या, तिला सांगा, काळजी घ्या म्हणून. हे तो आधी कधी बोलत नव्हता, पण आत्ता बोलतोय तो. तर तू काय तू काय हे करायला लागलास, आता थोडं विसर आणि हे कर, तू परत जा, असं आई बोलायला लागला म्हणले म्हणली. पण माझं मन नाही आता, माझं मन त्या संसारातनं माझं मन उडलेलं आहे असं त्या म्हणतात. आणि त्या म्हणत होत्या की ज्यावेळेला आता म मागच्या दो दोन वर्षाचा म माझा मुलगा झाला, मागच्या महिन्यात माझ्या मुलाचा वाढदिवस होता, त्यावेळेला त्यांना म्हणजे मी त्याचे पैसे घेत नाही आहे, तरी पण आईकडं प्रत्येक महिन्याला तो देतो आहे आणि माझी आई प्रत्येक महिन्याला त्या मुलाच्या नावावर टाकायला लागले. तर तो प्रत्येक महिन्याला आणून वीस हजार देतो आहे की तिला सांगा की हे पैसे. माझ्या मुलाच्या वाढदिवसाला सुद्धा माझं मन इतकं कठोर झालं आहे का तर मी सगळं सहन केलं असतं, माझ्या मुलाचं माझ्या मुलाला मला मारायसाठी विष घालण्यापर्यंत ज्या लोकांचे हे होतं आहे, धाडस होतं आहे, त्या मुलां त्या तिथं मी माझ्या मुलाला नाही वाढवू शकत हे या ह्याचे. आणि माझ्या आईंनी मला माझ्या पायावर उभं केलेलं आहे. मी मा हे त्या म्हणत होत्या की ताई मला फक्त एवढं सांगा की मी त्या घरात परत गेलं पाहिजे का, मी त्या घरात गेलं तर खरंच परत मला हे होईल का, म मला माझ्या मुलासाठी विचार करायचा आहे फक्त फक्त. तर मी तर तुमच्यासारखी खूपच सामान्य आहे, खूपच सामान्य. आईंच्या विश्वासावर जे पण निर्णय घे घे घ्याल तुम्ही तर ते सक्सेस होतील असं मला वाटतंय. पण उपासना तुमची सुटली नाही एवढ्या ह्याच्यातून, म्हणजे तुम्ही खूप स्ट्रॉंग आहे. एवढ्या वाईट परिस्थितीत सुद्धा उपासना सुटली नाही किंवा त म्हणजे तुम्हाला आईंनी जवळ घेतलेला आहे ह्याचा अर्थ हाच आहे. तुम्ही तुम्हाला जर असं वाटत असेल, मी तर एवढंच सांगितलं आहे, तुम्हाला जर वाटत असेल की खरंच त्या माणसामध्ये बदल झालेला आहे, तुम्ही पण पूर्ण म्हणजे विचार करा आणि खरंच बदल झाला आहे असं वाटत असेल तर तुम्ही तुम्हाला संसार पण पाहिजे असेल, खरंच त्या माणसाबरोबर खरंच राहायचं असेल तर तुम्ही जावा असं मी म्हटलं. म्हणजे मागच्या गोष्टी विसरून तुम्ही जावा. पण जर तुम्हाला संसारातच त्या रस नाही आहे किंवा त्या माणसातच आता रस राहिलेला नाही आहे तर तुम्ही विचार करा, असं मी सांगितलं आहे. मला बाकी काही एवढं ज्ञान नाही आहे, मी काय एवढी हे नाही आहे, पण जर खरंच तुम्हाला करायचंच असेल संसार तर माणसाच्या त्या गोष्टी विसरल्या पाहिजेत. आणि जर संसार नको असेल किंवा जर त्या माणसाच्या गोष्टी तुम्हाला त्या त्याने केलेल्या महत्त्वाच्या वाटत असतील तर मग संसार विसरला पाहिजे. तर कमेंटमध्ये पण तुम्ही सांगा की त्यांनी नक्की काय केलं पाहिजे. परत एकत्र येऊन चांगला संसार करून आईंचा आईंना पण खूपच चांगलं वाटेल, ही गोष्ट आहे. आईंना पण खूपच चांगलं वाटेल की सगळेजण जर आईंच्या मार्गात आले तर आईंना खूप चांगलं वाटेल. स्वभावात बदल झालेला असला किंवा काय तर खूपच चांगलं. पण तर मग ह्या सगळ्या गोष्टी तर तुम्ही पण कमेंटमधून त्या क कमेंटमधून तुम्ही सांगा त्या ताईंना की तुम्हाला काय वाटतंय. आणि मी तर म्हणते आम्ही सगळ्यांनी सांगण्यापेक्षा तुम्ही आईंवर विश्वास ठेवा आणि तुमच्या मनाला काय वाटतंय, तुम्हाला खरंच हा हा प्रपंच पुढं करायचा आहे, तुम्हाला नवरा पाहिजे आहे तर तुम्ही त्याच्या मागच्या गोष्टी विसरल्या पाहिजेत. आणि जर तुम्हाला नवरा जर नकोच आहे, मला नकोच आहे तो माणूस असं असेल तर मग तुम्ही प्रपंच विसरला पाहिजे असं मला वाटतंय. आणि आईंना तर खरंच वाटेल की तुमचा प्रपंच चांगला व्हावा, पण शेवटी निर्णय तुमचा आहे. व्हिडिओ जे लोक बघतात त्यातले अनुभवी जे लोक आहेत त्यांना त्यांनी खरंच कमेंट करून सांगावी की त्यांचा संसार खरंच चांगला होण्यासाठी किंवा त तुम्हाला काय वाटतंय ते ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. तर असा हा आजचा अनुभव होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.